अरे हम हमारी युनियन.
K O P माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतचे विस्तृत परिपत्रक तात्काळ जारी करण्यात यावे. खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करावा. पीएफआरडीए कायदा रद्द करण्यात यावा व फंड मॅनेजरकडे संचित झालेली रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वेळी त्यांना व्याजासह एक रक्कमी परत करण्यात यावी. तसेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संचमान्यता शासनादेश रद्द करावा. यासह विविध मागण्यांसाठी राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती यांच्या वतीने आपल्या न्याय मागण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
केलेले आहेत.
सन दोन हजार तेवीसमध्ये सात दिवसाचा आणि एक दिवसाचा कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांनी न भूतो असा मोठा संप केला.
उरलेले शिक्षक ज्यांचे प्रशिक्षणासाठी आहेत, शाळेमध्ये कोणी शिक्षक नाही. आणि या ऐन परीक्षेच्या काळामध्ये म्हणजे आता एप्रिलमध्ये परीक्षा वर्षी करणार आणि शाळेमध्ये शिकवायला कोणी शिक्षक त्या ठिकाणी नाही, अशी अवस्था शाळेतली झाली आहे.
शासनाबरोबर बोलणी झाल्यानंतर जुन्या पेन्शन योजनेसारखे काही फायदे द्यायचं कबूल केलं आणि त्यामुळं तो संप अनपेक्षितपणे स्थगित केला गेला.
ऑनलाईन कामानं तर त्या ठिकाणी शिक्षक मेटाकुटीला आलेले आहेत. कुठले कुठले त्या ठिकाणी ऑनलाईन कामं करायची या शिक्षकाने?
त्याचा राग संपूर्ण महाराष्ट्रात आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या कर्मचारी शिक्षकांच्यामध्ये आजपर्यंत होता.
एक तर या ठिकाणी आधार कार्डची सक्ती केली, त्यानंतर अपार आयडी काढलं आणि आता स्टॅप आलंय.
पण नंतर जेव्हा विचारणा झाली तेव्हा आपल्याला समजलं की जुन्या पेन्शनचे काही लाभ दिलेले आहेत, पण आपली जी कॉन्ट्रीब्युशन घेतली जाते दर महिन्याला
एकशे अठ्ठावीस माणसं आहेत जे भरताना या ठिकाणी शाळांची कमतरता व्हायला लागली आहे आणि शाळेमध्ये शिकवायला शिक्षक नाही, अशी अवस्था आहे.
तर ती साठलेली कॉन्ट्रीब्युशन संबंधित कर्मचारी आणि शिक्षक सेवानिवृत्त होताना एक रकमी आठ टक्के व्याजासह त्याला परत मिळाली पाहिजे या मागणीसाठी आणि आठवा वेतन आयोग ताबडतोबीने स्थापन करा, लागू करा.
तेव्हा शासनानं ही अशैक्षणिक कामं जी आहेत ती ताबडतोब बंद करावी, अन्यथा आपल्याला यापुढे तीव्र आंदोलन करावं लागेल. आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्यासाठी सरकारी निमसरकारी कर्मचारी समन्वय समितीचा जो आदेश आहे त्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक आंदोलन असेल, मुख्याध्यापक असेल किंवा व्यासपीठातील सर्व संघटना या आपल्या पाठीशी राहतील आणि हे आंदोलन हे आंदोलन सक्रियपणे राबवलं जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो थांबतो.
शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नका, ऑनलाईनची कामे देऊ नका, शिक्षकाची कुठलीही पदे अतिरिक्त ठरवून शिक्षकांना कमी करून करू नका. शिक्षकांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या, अशा ध्येयाने आजचा संप हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होतोय.
जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर
कोल्हापूरला हा संप
रघुनाथ मांढरे सर, राज्याध्यक्ष, आदर्श बहुजन असोसिएशन.
दुपारी एक ते तीन या वेळेत नियोजित होता, पण प्रत्यक्षात बारा वाजल्यापासूनच हा धरणे आंदोलनाला सुरुवात झाली. विविध अनेक संघटनांनी या संपाला पाठिंबा दिला, धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला.
नमस्कार.
आमच्या या एकूण एकवीस मागण्या आहेत, त्या मागण्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत निवेदनाद्वारे आम्ही सादर केलेल्या आहेत.
या ठिकाणी राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती कोल्हापूर यांच्या वतीनं धरणे आंदोलन या ठिकाणी आपण केलेलं आहे.
या एकवीस मागण्यासंदर्भात जर या सहा महिन्यात अंतिमतः निर्णय नाही झाले, प्रत्येक संघटनांची वेगवेगळी
या विचारपीठावरती असणारे सर्व मान्यवर, त्याचबरोबर या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आमचे सर्व बांधव, शासकीय अधिकारी, त्याचबरोबर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना मी धन्यवाद देतो.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या संघटनांची, शिक्षकांच्या विविध संघटनांची एकत्रपणे चर्चा करून त्यांच्या मागण्या तडीस आणि अंतिम स्वरूपी मान्य नाही केल्या तर सहा महिन्यानंतर पुन्हा आम्हाला बेमुदत संप करावा लागेल.
कारण या ठिकाणी शासनानं आपल्यावरती जे काही विविध प्रकारचे अन्याय सुरू केलेले आहेत त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण आंदोलन करत आहोत.
त्यामुळं जनतेचं, विद्यार्थ्यांचं जे नुकसान होईल त्याला संपूर्णपणे शासन कारणीभूत ठरेल, ती जबाबदारी शासनावर राहील असा मी शासनाला इशारा देतो आणि आमच्या या आंदोलनाची दखल घ्यावी अशी विनंती करतो.
खरं तर हा महाराष्ट्र महामानवांचा महाराष्ट्र आहे. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांचा महाराष्ट्र आहे. ज्यांना जुनी पेन्शन लागू व्हावी, जे जे चुकीचे निर्णय शासनानं सर्व खात्यात समन्वय समितीच्या वतीने हे जे धरणं आंदोलन सुरू आहे त्याला पाठिंबा देण्याकरता मी इथं धावत धावत आलो.
आज कोल्हापूर जिल्हा शासकीय, निमशासकीय व शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेतलेल्या आहेत त्या त्यांनी तात्काळ रद्द करावे, अन्यथा यापुढे यापेक्षाही मोठं आंदोलन सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उभं करावं लागेल आणि मग शासनाला त्यांची जागा त्या ठिकाणी आम्ही दाखवून देऊ.
या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्याची प्रक्रिया सुरू आहे. शासनानं स्वतःचं खाजगीकरण करणं, स्वतःचं कंत्राटीकरण करणं, सरकारनं सर्व कल्याणकारी योजनांना तिलांजली घेणं आणि शिक्षक कर्मचाऱ्यांचं गुलामीकरण करणं, पेन्शन काढून घेणं, या सगळ्या जो खटाटोप सरकारचा चालू आहे त्याला प्रतिरोध करण्याकरता आंदोलन चालू आहे.
कारण शेवटी जर तुम्हाला देश महासत्ता बनवायची असेल तर या ठिकाणचा सामान्य माणूस पहिल्यांदा तो साक्षर झाला पाहिजे. इथले विद्यार्थी जर तुम्ही साक्षर करण्यापासून जर वंचित ठेवत असाल तर तुम्ही महासत्ता कसे बनणार आहात याचा विचार तुम्ही केला पाहिजे.
सरकारला या माध्यमातून सरकारनं जागं व्हावं आणि एका अर्थानं हे पथदर्शी आंदोलन आहे, पण लवकरच आम्हाला याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करावं लागणार आहे याची जाण, याचे भान सरकारने आंदोलनात घ्यावं सरकारला आवाहन करतो आणि सरकार आमच्या ज्या मागण्या आहेत त्या ताबडतोब चर्चेला बोलवून मागण्या मान्य कराव्यात, ती चर्चा घडवावी अशी अपेक्षा का विनंती.
जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्या धोरणामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा शासनानं तात्काळ त्या ठिकाणी रद्द केल्या पाहिजेत किंवा कॅन्सल केल्या पाहिजेत. पूर्वी या ठिकाणी जे काही पेट परीक्षा, टीईटी परीक्षा, या परीक्षेमध्ये यापूर्वी झालेला भ्रष्टाचार आपण पाहिलेला आहे. पोर्टलमुळं किंवा या सर्व यंत्रणांमुळं.
यावेळी समन्वय समितीचे निमंत्रण अनिल वेकर, माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंखे, शैक्षणिक व्यासपीठाचे सभाध्यक्ष एस डी लाड, मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील, प्राथमिक शिक्षक समितीचे सुधाकर सावंत, उमेश देसाई, खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, तसेच विलास पिंगळे, दिलीप माने, संतोष आयरे, अनिल सरक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.